डोक्यावरून टायर गेल्याने चिमुकली ठार तर महिला जखमी. वणी सापुतारा रस्त्यावरील करंजखेड फाट्याजवळ घडला भीषण अपघात. आयशर ट्रकने दुचाकीला कट मारल्याने चिमुकलीचा झाला मृत्यू. वणी मामासमवेत दुचाकीवरून प्रवास करत असताना समोरून येणाऱ्या आयशर वाहनाने कट मारल्याने दुचाकीवरील नियंत्रण सुटून चिमुकली व तिच्या समवेत असलेली महिला खाली पडल्या. त्या चिमुकलीच्या डोक्यावरून वाहनाचे टायर गेल्याने तिचा दुर्दैवी अंत झाला असून महिला गंभीर जखमी झाली आहे. याबाबत प्राप्त माहिती अशी की सागर पांडुरंग भोये व त्यांची भाची अंजली सागर जाधव व बहीण मनीषा सागर जाधव असे तिघे दुचाकीवरून सुरगाणा वणी असे मार्गक्रमण दुचाकीवरून करत असताना समोरून करंजखेड फाटा ते भीतबारी दरम्यान करंजखेड शिवारात वणी सुरगाणा असे मार्गक्रमण करत येणारे आयशर वाहन क्रमांक जी जे एकोणावीस एक्स एक्क्याण्णव पंच्याहत्तर या क्रमांकाचा हा आयशर भरधाव वेगात आला व दुचाकीला कट मारल्याने दुचाकी चालक सागर पांडुरंग भोये, राहणार वाघधौंड, पोस्ट बुबळी, तालुका सुरगाणा यांचे दुचाकीवरील नियंत्रण सुटले व दुचाकीवरील अंजली व मनीषा या खाली पडल्या. त्या दरम्यान भांबावलेल्या आयशर वाहन चालकाच्या चुकीमुळे अंजली ही टायरखाली आली व तिला चिरडल्याने ती जागीच ठार झाली, तर मनीषा या गंभीर जखमी झाल्या आहेत. आयशर चालक रवींद्रनाथ सिंह बहादूर सिंह, राहणार साई हवन रेसिडेन्सी, स्टेशन रोड, चलठाण, तालुका पलसाना, जिल्हा सुरत याच्या विरोधात वणी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या अपघाताचा पुढील तपास पोलीस निरीक्षक सुनील पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली वणी पोलीस करत आहेत. दरम्यान या भीषण अपघातामुळे मृत्यू झालेल्या चिमुकलीचे कुटुंबीय व नातेवाईकांमध्ये शोककळा पसरली आहे. तसेच या मार्गावर नेहमीच होणाऱ्या अपघातांना लक्षात घेता प्रशासनाने तातडीने उपाययोजना करण्याची मागणी परिसरातून होत आहे. उलगुलान टुडे न्यूजसाठी प्रतिनिधी बोरगाव लक्ष्मण बागुल.